मी महादेव दबडे, मिरज तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख. तर मिरज विधानसभा मतदारसंघात जे आमचे नामदार सुरेशभाऊ खाडे हे सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. तर सुरेशभाऊ खाडेने भाऊनी मिरज मतदारसंघासाठी कोट्यवधी रुपयाचा निधी आणलेला आहे. तो विकास निधी खेचून आणला असून भाऊनी मिरज मतदारसंघात विकास कामे जे केले ते मोठ्या प्रमाणात प्रगतीपथावर चालू आहेत. परंतु मिरज मतदारसंघातील शेतकरी, व्यापारी, विद्यार्थी किंवा बहुजन समाजातील जे काही जनता आहे त्यांच्यासाठी भाऊनी अडीअडचणी सोडण्यासाठी मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीने काम केलं, त्यामुळे त्यांच्याबद्दल लोकांच्या मनात समाधान आहे. विविध अडचणी सोडवतात ते. परंतु त्यांचे जे पी ए पी ए म्हणजे काम करत आहेत वैभव नलवडे म्हणून पालकमंत्र्यांचे, ते वैभव नलवडे हे पालकमंत्र्यांना अंधारात ठेवून मोठ्या प्रमाणात मिरज मतदारसंघामध्ये जो आलेला निधी आहे त्याचा हस्तक्षेप करून त्या निधीमध्ये स्वतःच्या मर्जीतील काही ठेकेदारांना ठेकेदारांना जोपासण्याचं काम ते केलेलं आहे. स्वतःही ते मिरज प्रभागातील एका बड्या एका कॉन्ट्रॅक्टरशी ते सब कॉन्ट्रॅक्टर किंवा पार्टनरशिप आहेत. ते पालकमंत्र्यांच्या नावावर बेकायदेशीररित्या मोठ्या प्रमाणात त्यांनी स्वतः या जे शासनाचा निधी आलेला आहे कोट्यावधी विकास निधी, या विकास निधी हस्तक्षेप करून कोट्यावधी रुपयाची मालमत्ता त्यांनी जमवलेली आहे. आणि त्या संदर्भात आम्ही थोड्या दिवसात ती कागदपत्र सादर करून लाचलुचपत एसीबी पुणे यांच्याकडे मी चौकशी मागणी करणार आहे. त्या वैभव नलवडे यांच्या कारभाराची सखोल चौकशी करा, त्यांच्या आतापर्यंत जे जे काही मालमत्ता मिळवल्या पालकमंत्र्यांना अंधारात ठेवून हे सखोल चौकशी करा. यासाठी एक शिष्टमंडळ घेऊन मी पुणे अधीक्षक अभियंता एसीबी यांना भेटणार आहे. तरी आम्हाला पालकमंत्री महोदयांना एक सांगायचं, आम्ही मित्रपक्ष आहे तरी आम्हाला विश्वासात घेऊन जे तालुक्यामध्ये निधी वाटप करताय त्यामुळे थोडा आम्हाला विश्वास घेतला जावं आणि आमच्या कार्यकर्त्यांना न्याय मिळावा ह्या मागणीसाठी जर आम्हाला न्याय नाही मिळाला, आम्हाला निधी दिला नाही किंवा आम्हाला विश्वास घेतला नाही तर आम्ही साहेबांच्या नेतृत्वाखाली, बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली माननीय अजितदादांची भेट घेणार आहे. आणि ही जी वस्तुस्थिती आहे मिरज मतदारसंघातली ती वस्तुस्थिती दादांच्या कानावर घालणार आहे.